हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर वार होता सोमवार आणि भाची आलेली होती. मग म्हटलं घरात बसण्यापेक्षा महालक्ष्मी दर्शन खूप दिवस झालं गेलो नाही, तर जाऊन यायचं असं ठरलं. कारण दुसऱ्या दिवशी आपलं वटपौर्णिमेचा वगैरे सण होता, तर थोडंफार पूजेचं सामान वगैरे सुद्धा आणायचं होतं तिचं. तर त्यासाठी मग आम्ही गेलो. जाताना हे आम्हाला रिक्षातून सोडले मंदिरापर्यंत आणि भाचा पण आलेला होता अर्णवला गाडीवरनं घेऊन, तर तो अर्णवला सोडला. आम्ही दर्शन वगैरे बाहेर करून बसलो. अर्णवला सोडून तो परत गेला, त्यामुळे त्याला काही व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही आहे. तर तुळजाभवानी मंदिरात स्टार्टिंगला आलेलो आहोत. तर आता इथे दर्शन वगैरे तुम्हाला सुद्धा दिलेलं आहे, तर तुळजाभवानी मातेचं दर्शन वगैरे घ्या.
हॅलो फ्रेंड्स, परत एकदा स्वागत आहे. तर आम्ही आलेलो आहोत आज सोमवार, तर भाची वगैरे आलेली आहे, तर भाचा पण आलेला आहे, पण ते अजून गाडीवरून येत आहेत. तर म्हटलं चला आपण महालक्ष्मी दर्शन घेऊन या म्हणून आता सध्या आम्ही आहे तुळजाभवानी मंदिरात. तर तुम्हाला सुद्धा दर्शन दिलेलं आहे. आम्ही आता दर्शन घेऊन बाहेर बसलोय त्यांची वाट बघत. तर बघूया आता ते कधी येत आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. इथून आता आम्ही महालक्ष्मी मंदिरात सुद्धा जाणार आहोत, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. ए इकडं चांगलं का बरं लवकर रात्री तू झूम करून घेते आता. आता करून देणार. कुठे चाललोय आम्ही छत्रपती शिवाजी चौकात. तर आता बसला जाणार आहे. आता जाताना हे सोडून गेले, आता आम्ही चाललोय बस स्टॉपला. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर आम्ही चालत जाता जाता चौकामध्ये पोचलो आणि तितक्यात बससुद्धा लगेचच आले, त्यामुळे मग लगेचच बसमध्ये चढून बसलो. तर खूप दिवसानंतर असं आम्ही दोघेच फिरायला म्हणून असं आलो होतो देवीच्या दर्शनासाठी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.